आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व नेते मंडळी व सर्व लोकसभा मतदारसंघातून आलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महिला भगिनी, मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही सुसंस्कृत पार्टी आहे. आपली भाषा अशी वापरू नका, कारण हा आपला एक आताच आम्ही म्हणून सांगितलं की एक मतदारसंघ नाही आहे, आपल्याला अनेक अठ्ठेचाळीस मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये लढायचे आहेत. पण आपल्याला आपल्या भावना पूर्ण नेते समजू शकतात, ते जाणून आहे, त्यांना जाण आहे. मित्रांनो, मी आपल्याला एकच गोष्ट सांगणार आहे, मी दोनच मिनिटं बोलणार आहे, फक्त एकच गोष्ट सांगणार आहे. पार्टीने हा उमेदवार बदलला तर ठीक, नाही बदलला तर आपला उमेदवार आपण जाहीर करू आणि त्यांना लढू. तुमच्या सोबत मी आहे, हे फायनल.
भारतीय जनता पक्षाचा याला म्हणते मत मांडणं. दोन मिनिटात दोन मिनिटात एक घाव.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व नेते मंडळी व सर्व लोकसभा मतदारसंघातून आलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महिला भगिनी, मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही सुसंस्कृत पार्टी आहे. आपली भाषा अशी वापरू नका, कारण हा आपला एक आताच आम्ही म्हणून सांगितलं की एक मतदारसंघ नाही आहे, आपल्याला अनेक अठ्ठेचाळीस मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये लढायचे आहेत. पण आपल्याला आपल्या भावना पूर्ण नेते समजू शकतात, ते जाणून आहे, त्यांना जाण आहे. मित्रांनो, मी आपल्याला एकच गोष्ट सांगणार आहे, मी दोनच मिनिटं बोलणार आहे, फक्त एकच गोष्ट सांगणार आहे. पार्टीने हा उमेदवार बदलला तर ठीक, नाही बदलला तर आपला उमेदवार आपण जाहीर करू आणि त्यांना लढू. तुमच्या सोबत मी आहे, हे फायनल.
भारतीय जनता पक्षाचा याला म्हणते मत मांडणं. दोन मिनिटात दोन मिनिटात एक घाव.
थोडं खाली बसा, आपली बैठक होऊ द्या, बैठक चालू होऊ द्या. थोडं बसूया, बसा खाली बसा, बसा खाली बसा.